नमस्कार, मी यशवंत देव एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बदललेलं जग. भावनांच्या बाजाराचा आता लिलाव झाला, भावनांच्या बाजाराचा आता लिलाव झाला. जो तो आता आपल्या घरात बंद झाला, जो तो आता आपल्या घरात बंद झाला. नको नाती नको मैत्री आता कुणाला, नको नाती नको मैत्री आता कुणाला. स्वतःच्या जगात स्वतः पुरताच बंद झाला, स्वतःच्या जगात स्वतः पुरताच बंद झाला. हॉटेलमध्ये गर्दीची आता झुंबड उडाली, हॉटेलमध्ये गर्दीची आता झुंबड उडाली. घरात लोकांना येण्याचा रस्ता बंद झाला, घरात लोकांना येण्याचा रस्ता बंद झाला. पैशासाठी पैशाची नाती जुळू लागली, पैशासाठी पैशाची नाती जुळू लागली. आपुलकीच्या नात्यांचा व्यवहार बंद झाला, आपुलकीच्या नात्यांचा व्यवहार बंद झाला. मोबाईलच्या नादात मान कायम खाली आहे, मोबाईलच्या नादात मान कायम खाली आहे. माणसांनी माणसांना भेटण्याचा रस्ता बंद झाला, माणसांनी माणसांना भेटण्याचा रस्ता बंद झाला, माणसांनी माणसांना भेटण्याचा रस्ता बंद झाला. धन्यवाद.